दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
मौजे फुकटगाव व कानेगाव परभणी जिल्ह्यातील पूर्णा तालुक्यातील प्रजिमा पंचवीस पासून लोहगाव पिंगळी रामा दोनशे पस्तीस ते तट्टू जवळा पिंपरी देशमुख प्रजिमा चौदा मिरखेल रेल्वे स्टेशन गणपूर कानेगाव फुकटगाव रामा चारशे पंचेचाळीसला मिळणारा रस्ता रामा चारशे शेहेचाळीस किमी चोवीस ऑब्लिक आठशे ते छत्तीस ऑब्लिक तीनशेची फुलासह सुधारणा करण्यात यावी रुंदीकरणामध्ये येणारे अतिक्रमण हटविण्यात यावे याकरिता कानेगावातील सर्व गावकऱ्याच्या वतीने माननीय तहसीलदार तहसील कार्यालय पूर्णा सार्वजनिक बांधकाम उपविभाग पूर्णा यांना निवेदन देण्यात आले तर प्रशासनाच्या वतीने एकोणीस मार्च पर्यंत आम्ही काम पूर्ण करू असे आश्वासन दिले तर रेल्वेच्या चुकीच्या धोरणामुळे आम्हाला नाहक त्रास होत आहे येणाऱ्या दोन दिवसात कामाला सुरुवात नाही झाली तर गावकऱ्याच्या वतीने रेल रोको रास्ता रोको बेमुदत आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा माध्यमाशी बोलताना गावकऱ्यांनी दिला.
सतरा तीन सतरा मार्च दोन हजार पंचवीस आज रोजी आम्ही तहसील कार्यालय पूर्णा येथे फुकटगाव कानेगाव रस्त्यासंदर्भात आले असता त्या रस्त्याचे काम व्यवस्थितरित्या पार पडले नाही. त्याबद्दल ज्यावेळेस आम्ही पूर्णेला येतो, मी अपंग असून ज्यावेळेस पूर्णेला येतो त्यावेळेस खूप त्रास होतो मला ते येण्याकरता. ही समस्या हर एक वाहनवाल्याची आहे, एक म्हाताऱ्या माणसाची आहे, डिलिव्हरी पेशंट येणाऱ्याची आहे. की आमचं एवढं शासनाला एक विनंती आहे की जो रस्ता अडवण्यात आलेला आहे किंवा जो पार पडलेला नाही तो तो रस्ता या तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आम्ही उद्या परवा तिथं येऊ आणि त्या स्टॉपला आल्यानंतर पोलीस प्रोटेक्शन देऊ आणि हे सर्व अधिकारी तिथं आल्याच्या नंतर हे अधिकारी येतील आणि आमचा जे अशा अपंग आणि म्हातारे लोक आणि शेतकरी कष्टकरी ह्या लोकांचा हे प्रश्न मिटतील एवढीच माझी अपेक्षा असून माझ्या दोन
जे रस्ता चालू आहे फुकटगाव रेल्वे ब्रिजचा जे प्रश्न आहे गेली दोन वर्ष पिचत पडलेला प्रश्न आहे. कानेगाव, ममदापूर, गणपूर, सुकी या गावाला नाहक त्रास भोगावा लागत आहे. रेल्वेच्या या चुकीच्या धोरणामुळे कानेगाव करवासियांना या रस्त्याचा खूप त्रास झालेला आहे. तरी तहसील प्रशासन असेल, रेल्वे प्रशासन असेल, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल यांना निवेदन देण्याकरता आम्ही आज सर्व गावकरी यांच्या वतीने माननीय नायब तहसीलदार थारकर साहेबांची भेट घेऊन त्यांना स्पॉट स्पॉटवर येऊन पंचनामा करण्याची मागणी केली. तसेच आमचा प्रश्न ताबडतोब मार्गी लावावा अशी विनंती केली. येत्या दोन दिवसामध्ये प्रश्न मार्गी लावण्यात येईल असा आश्वासन माननीय नायब तहसीलदार थारकर साहेब यांनी आश्वासन दिले. तसेच रेल्वे प्रशासनाने सहकार्य करतो असा शब्द दिलेला आहे.
जर नाही झालं तर काय करणार आपण?
येत्या दोन दिवसात प्रत्यक्ष कामाला जर सुरुवात नाही झाली तर संबंधित संपूर्ण कानेगावकर वासियांच्या वतीने रेल रोको आंदोलन करण्यात येईल, रास्ता रोको करण्यात येईल आणि बेमुदत उपोषण तहसील कार्यालय पूर्णा येथे आम्ही येत्या आठ दिवसात प्रशासनाला उपोषणाचा इशारा देत आहोत.